महाड तालुक्यातील कोथेरी धरण प्रकल्पावर सुरू असलेल्या घळभरणीच्या कामाला मंगळवारी स्थानिक प्रकल्पग्रस्त ग्रामस्थांनी तीव्र विरोध दर्शवत काम बंद पाडले आहे. कोथेरी धरण हा सिंचनासाठीचा महत्त्वाचा प्रकल्प असला तरी लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना अपेक्षित फायदे आणि 100% पुनर्वसनाची प्रक्रिया पूर्ण झाल्याशिवाय घळभरणीचे काम करू नये अशी ठाम भूमिका ग्रामस्थांनी घेतली आहे. प्रकल्पग्रस्तांनी याबाबत संबंधित लघु पाटबंधारे विभागाशी पत्रव्यवहार करूनही प्रशासनाने घळभरणीचे काम सुरू केल्याचा आरोप ग्रामस्थांकडून करण्यात येतोय. घळभरणी पूर्ण झाल्यानंतर पाणीसाठा होईल आणि त्यानंतर प्रशासन मागण्यांकडे दुर्लक्ष करेल अशी भीती प्रकल्पग्रस्तांकडून व्यक्त होत आहे. आमचा विरोध प्रकल्पाला नाही, मात्र मागण्या मान्य झाल्याशिवाय काम सुरू होऊ देणार नाही असा आक्रमक पवित्रा ग्रामस्थांनी घेतल्याने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे.
क्षेत्र म्हणजे आमचा हा सिंचन प्रकल्प आहे. सिंचन क्षेत्राला लाभक्षेत्र उपलब्ध आहे. त्यानुसार आम्ही 2011ला 65 रक्कम आम्हाला मिळालेल्या जमिनीच्या 65% रक्कम जमा केली आहे आणि शासनाकडे जमा असल्यामुळे ती गेल्या 11-15 वर्षामध्ये आम्हाला जी जमीन उपलब्ध करून द्यायला पाहिजे होती, त्याच्यावरती व्याज द्यायला पाहिजे होतं, त्याच्यावरती भत्ता द्यायला पाहिजे होता, त्याची कुठलीही पूर्तता अजूनपर्यंत केलेली नाही आहे. आणि आम्हाला अंधारात ठेवून सरळ सरळ घळभरणीचं काम होते. घळभरणी केल्याच्यानंतर आमच्या हातावर एक तुरी ठेवणार आहेत, आतमधल्या जमिनी संपादन व्हायच्या आहेत, पुनर्वसनाची कामे अजून बाकी आहेत. त्याच्यामुळे हे सगळं करून हा आम्हाला फसवणुकीचा कार्यक्रम चालला आहे. तर आमचा हा निषेध म्हणून आम्ही घळभरणीचं काम होऊन देणार नाही जोपर्यंत लाभ क्षेत्रातली जमिनी किंवा त्याच्यावरती देणार 65% भत्ता, व्याज, आर्थिक पॅकेज जे काहीतरी आमच्या तोंडाला पानं पुसा आणि आम्हाला समाधान करा तर ते धरण पूर्ण होणार नाही, तर पूर्ण होऊन देणार नाही, ही अशी आमची पूर्ण जिद्द आहे.
फक्त एवढीच मागणी आहे की ही जी घळभरणी चालू केली आहे ती जर घळभरणी जर बंद केली, चालू केली आणि जर ते पाणी साचलं आमच्या गावामध्ये तर आमचं पूर्ण गाव बुडीत क्षेत्रात जाईल. आणि या आमच्या वृद्ध महिला आहेत, या जीव मुठीत घेऊन अगदी गावामध्ये राहत आहेत. आमची पण काही हौस नाही आहे की त्या गावामध्ये आमच्या मागण्या तुम्ही सर्वांनी पूर्ण करा. शासनाकडे एवढीच आमची मागणी आहे की आमच्या मागण्या पूर्ण करा.
कोथेरी धरणामध्ये आम्ही जे आंदोलन केलेलं आहे ते आज शासनाने 15 तारखेला जे घलभरणीचं काम हाती घेतलेलं आहे ते कोणत्याही धरणग्रस्ताला किंवा कोणत्याही ग्रामस्थांना कमिटीला विश्वासात न घेता त्यांनी घल बुजवायचा कार्यक्रम हाती घेतला. आणि हे जेव्हा आमच्या निदर्शनास आलं तेव्हा आम्ही जिल्हाधिकारी, अपर जिल्हाधिकारी, पुनर्वसन अधिकारी, जलसंपदा ह्या सर्वांना भेटलो आणि त्यांना निवेदन दिलं की हे तुम्ही जोपर्यंत तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांची परमिशन मिळत नाही, जोपर्यंत शेतकऱ्याच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत तसं GR निघालेलं आहे, घर भरता येत नाही. परंतु यांनी तसा कोणताही GR न निघता खरोखर एकदम आम्हाला सर्व धरणग्रस्तांना पायदळी तुडवून जबरदस्तीने घर भरायचा कार्यक्रम हाती घेतलेला आहे. त्याच्यासाठी हा आजचा आंदोलन आहे.
तुम्ही पाहत आहात VISTA NEWS Marathi.